नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण बघतोय अगदी पारंपरिक लग्नात जसा मठ्ठा करतात तर तसा मठ्ठा आपण कसा करायचा तो बघूया. एक छोट्या छोट्या टिप्स आहेत. हल्ली सगळ्यांना <laughs> प्रॉपर मठ्ठा कसा करतात ते माहीत नसतं, त्याच्यामध्ये बरेच काय काय वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स मिसळतात आणि मग लोकांना वाटतं की लग्नातली जी अशी प्रॉपर चव आहे तर तशी आपल्याला नाही मिळाली. असं तुमच्यापैकी किती जणांना वाटतं ते मला कमेंट करून सांगा. आणि आज मी तुम्हाला अगदी पारंपरिक मठ्ठ्याची रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यांना लग्नातल्या जेवणाचं कितीही आकर्षण असलं तरी सगळेजण मठ्ठा केव्हा वाढायला येतो त्याची वाट बघत असतात, बरोबर आहे की नाही? तर आता तोच मठ्ठा घरच्या घरी आपण कसा करायचा ते बघूया, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्याचा खूप छान फायदा होईल. तर त्याच्यासाठी हे मी घरीच दही लावून घेतलेलं आहे आणि साधारण 2-3 ग्लाससाठी कितीही आलं आणि मिरची लागते ते मी सांगते. अगदी एखादी मिरची घ्यायची आणि एक थोडंसं आलं, म्हणजे एक अर्ध बोट आपलं जे हे जे पेर आपण जे म्हणतो ना, तर ते अगदी एक छोटासा तुकडा आल्याचा घ्यायचा, कारण मठ्ठा फार स्ट्रॉंग चांगला लागत नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आलं आणि मिरचीचं वाटण जे आहे ते मी घालतीये. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया आपण साधारण एक 2 मोठे डाव मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर एक अगदी थोडंसं मी एक अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा साखर घेतली आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पारंपरिक जो मठ्ठा करतात त्याच्यामध्ये काळं मीठ वगैरे घालत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर मी असं सांगेन की कोथिंबीर जी आहे ती वरून चिरून घाला. जेव्हा आपण मिक्सरमध्ये कोथिंबीर घालतो तर त्याचा जरा एक प्रकारचा असा उग्र वास येतो मठ्ठ्याला, आणि वरून जेव्हा आपण बारीक कोथिंबीर चिरून घालतो तर ती अशी मध्ये मध्ये दातात आलेली पण छान लागते. तर याच्यामध्ये आपण फक्त मीठ साखर घातलेलं आहे, त्याच्यानंतर थोडंसं आलं आणि मिरची घातलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मठ्ठा आपला तयार आहे, मस्त वास येतोय त्याला. आणि हे बघा, असा साधारण या कन्सिस्टन्सीचा मी मठ्ठा ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घातलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी घालू शकता, मीठ साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मी जसं आधी म्हणलं तसं मी ह्याच्यामध्ये आता वरून कोथिंबीर घालणार आहे. आता याच मठ्ठ्यामध्ये तुम्ही पुदिना वगैरे पण घालू शकता, पण मी पारंपरिक मठ्ठा म्हणलं त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पुदिना वगैरे घातला नाही. अगदी ऑथेंटिक जसा लग्नाच्या पंक्तीत मठ्ठा असतो तसा हा आपला मठ्ठा तयार आहे. त्यानंतर आज एक आपण मठ्ठ्याचा अजून एक खूप छान असा प्रकार बघणार आहोत, खूप चवीला मस्त मस्त लागतो. तर त्याच्यासाठी मी ह्या काकड्या घेतलेल्या आहेत, 2 काकड्या घेतलेल्या आहेत त्याच्या, आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे थोडासा पुदिना. पुदिना आणि कोथिंबीर जेव्हा आपण काकडीबरोबर मिक्सरमध्ये घालतो तेव्हा त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यानंतर जिऱ्याची पूड घेतलेली आहे मी. ही जिऱ्याची पूड आहे, पुदिना, कोथिंबीर, काकडी हे सगळे थंड पदार्थ आहेत, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आवर्जून आपण हा एकदा काकडीचा मठ्ठा तुम्ही करून बघा, खूप मस्त लागतो. त्याच्यासाठी मी काकडीची सालं काढून घेतलेली आहे. काकडी कडू गोड बघायला विसरू नका. साला सकट सुद्धा काकडी घ्यायला हरकत नाही, कारण काय आपण हे जे मिश्रण आहे ते नंतर गाळून घेणार आहे. तर काकडीच्या अशा छोट्या छोट्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे मग मिक्सरमध्ये पटकन ग्राइंड होतं ती काकडी. तर आता ह्याच्यामध्ये काकडीबरोबरच पुदिना आणि कोथिंबीर पण मी थोडी घातलेली आहे, जास्त नाही घालायची कोथिंबीर. त्यानंतर एक मस्त अशी चव येण्यासाठी मी थोडीशी ही कैरी घेतलेली आहे, अगदी जेमतेम अर्धा टीस्पून कैरीचा खीस आहे हा. कैरी आंबट आहे कारण ही, आणि ताक अजिबात सॉरी दही अजिबात आंबट नको, नाहीतर मग ते कैरी घातलेली चांगली लागणार नाही. हे दही घरात लावलेलं आहे, फ्रेश दही आहे, अजिबात आंबट नाही आहे, तर त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडीशी कैरी घातली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाट मसाला वगैरे घातला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण साधं मीठ आणि काळं मीठ. त्यानंतर अगदी थोडीशी आलं आणि हिरवी मिरचीची भरड आहे, अगदी थोडासा फ्लेवर आलं आणि मिरचीचा त्याच्यामध्ये यायला पाहिजे. त्याच्यानंतर आता हे जे उरलेलं दही आहे ते पण मी घालते. आता हे छान फिरवून घेऊया. हा आपला काकडीचा मठ्ठा तयार आहे. खूप सुरेख वास येतोय आणि रंग पण बघा किती सुरेख आलेला आहे, अगदी तुम्हाला दिसत असेल, मस्त रंग आलेला आहे अगदी, आणि छान असा रिफ्रेशिंग वास येतोय. हा सगळा काकडीचा मठ्ठा मी गाळून घेतलेला आहे. काही तुकडे काकडीचे राहिलेले हे आपण नुसतेच खाऊ शकतो, मस्त लागतात. कारण आता याला हा छान पुदिना आणि कोथिंबीरीचा फ्लेवर आलेला आहे. आणि लास्टला आपण याच्यात घालूया थोडीशी जिऱ्याची पूड. ढवळून घेऊया. इतका सुरेख वास येतोय, मस्त एकदम. मंडळी, तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी म्हणजे मठ्ठ्याचे दोन्ही प्रकार कसे वाटले ते मला नक्की कळवा आणि तुम्ही पण करून बघा. उन्हाळ्यामध्ये हे सगळे थंड पदार्थ आहे, मी जसं आधी सांगितलं तसं कोल्ड्रिंक वगैरे पिण्यापेक्षा घरातली ही सरबत, मठ्ठे असं प्यायचं, म्हणजे मग आपल्या आरोग्याला पण फायदा होतो आणि पोटाला पण खूप शांत गार वाटतं अगदी. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.